मित्र हो, आज नक्षत्रांची माहिती मी ध्वनिमुद्रित करतोय. मी दत्ता सरदेशमुख. ऐकूया तर नक्षत्रांची माहिती. मित्र हो, आपण विविध नक्षत्रांची नावं ऐकली असतीलच, तर चला जाणून घेऊया या नक्षत्रांच्या विषयी. ही नक्षत्र आहेत तरी किती? शास्त्रीय हिंदू धर्मग्रंथामध्ये उदाहरणार्थ महाभारत, हरिवंश यामध्ये नक्षत्रांच्या निर्मितीचं श्रेय दक्षराजाला दिलं जातं. ब्रह्मांडामध्ये अगणित तारे आणि ग्रह असतात. या ताऱ्यांचा अभ्यास केल्यावर आपल्या ऋषीमुनींना या ताऱ्यांचे समूह दिसले आणि याच ताऱ्यांच्या समूहाला नक्षत्र असं नाव पडलं. चंद्र पृथ्वीभोवती ज्या मार्गानं भ्रमण करतो त्या मार्गाला क्रांतिवृत्त असं म्हणतात. या क्रांतिवृत्ताचे सत्तावीस समान भाग केलेले आहेत आणि याच सत्तावीस भागांना नक्षत्र असं म्हणतात. आकाशमंडलामध्ये एकूण सत्तावीस नक्षत्र आहेत आणि या सत्तावीस नक्षत्रांना बारा भागांमध्ये विभाजित केलं गेलं, ज्याला आपण बारा राशी म्हणतो. राशीचक्र म्हणजेच सत्तावीस नक्षत्रांचं वर्तुळ. भारतीय ज्योतिषशास्त्रामध्ये राशी ठरवण्यासाठी ब्रह्मांडाचं तीनशे साठ अंशांमध्ये विभाजन केलं गेलं आहे. तीनशे साठ अंशला सत्तावीसनं भागला असता तीनशे साठ भागिले सत्तावीस बरोबर तेरा दशांश तीन तीन, म्हणजेच प्रत्येक नक्षत्र तेरा अंश वीस कला एवढं क्षेत्र व्याप्त. ज्योतिषशास्त्रामध्ये डिग्री म्हणजे अंश, मिनिटाला कला, सेकंदाला विकला असं म्हणतात. साधारणतः एका नक्षत्राचे चार भाग आहेत. प्रत्येक भाग तीन अंश वीस कलाचा आहे आणि त्या प्रत्येक भागाला चरण असं म्हणतात. म्हणजेच प्रत्येक नक्षत्रामध्ये चार चरण असतात. एकूण सत्तावीस नक्षत्र आहेत, म्हणजेच सत्तावीस गुणिले चार बरोबर एकशे आठ चरण असतात. एका राशीत नऊ चरण येतात. आता सत्तावीस नक्षत्रांची नावं बघा. अश्विनी, भरणी, कृतिका, रोहिणी, मृगशीर्ष, आर्द्रा, पुनर्वसू, पुष्य, अश्लेषा, मघा, पूर्व फाल्गुनी, उत्तरा फाल्गुनी, हस्त, चौदावं आहे चित्रा, स्वाती, विशाखा, अनुराधा, ज्येष्ठा, मूळ, विसावं आहे पूर्वाषाढ, एकवीस उत्तराषाढ, श्रवण, धनिष्ठा, शततारका, पंचवीसावं पूर्वा भाद्रपदा, सव्वीस उत्तर भाद्रपदा आणि सत्तावीसावं नक्षत्र रेवती. तैतरीय संहितेमध्ये आणि अथर्ववेदात पाहिलं तर अठ्ठावीस नक्षत्रांचा उल्लेख आपल्याला दिसतो. त्यातल्या अठ्ठावीसाव्या नक्षत्राचं नाव आहे अभिजित. परंतु अभिजित हे नक्षत्र कालांतरानं क्रांतिवृत्तावरून बाजूला सरकलं, म्हणून आज केवळ सत्तावीस नक्षत्र मानली जातात. आता गंमत बघा, गावाकडं म्हणतात सत्तावीस वजा नऊ बरोबर शून्य. <laughs> आता तुम्ही म्हणाल हे कसं? तर मृग, आर्द्रा, पुनर्वसू, पुष्य, आश्लेषा, मघा, पूर्वा, उत्तरा आणि हस्त ही पावसाची नऊ नक्षत्र आहेत. या नक्षत्रांमध्ये पाऊस पडतो. सूर्य मृग नक्षत्रात आला की पावसाळा सुरू होतो आणि हस्त नक्षत्रात गेला की पावसाळा संपतो. म्हणून म्हणतात मृग ते हस्त ही सगळी नऊ नक्षत्र पावसाची नक्षत्र आहेत. आता एकूण नक्षत्र सत्तावीस असली तरी याच नऊ नक्षत्रामध्ये पाऊस जर पडलाच नाही तर परिणाम शून्य. त्यामुळं म्हणतात सत्तावीस वजा नऊ बरोबर शून्य. मित्र हो, याच कालावधीत चतुर्मास, आपण त्याला चातुर्मासही म्हणतो, आषाढी एकादशीला, शयनी एकादशी, भगवान विष्णू झोपायला जातात. ते कार्तिकी एकादशीला देव उठणी किंवा प्रबोधिनी एकादशी देव झोपून उठतात. या चार महिन्यांच्या काळाला चातुर्मास म्हणतात. सर्वसाधारणपणे या चातुर्मासात सण आणि व्रतवैकल्य असतात. गावाकडं पावसाळ्यातल्या नक्षत्रांची वेगवेगळी ग्रामीण नावं आहेत बरं का. आसाळकाचा पाऊस म्हणजे आश्लेषा नक्षत्रातला पाऊस, तरणा पाऊस म्हणजे पुनर्वसू नक्षत्रातला पाऊस, नागडा पाऊस ऊन असताना पडणारा पाऊस, म्हातारा पाऊस पुष्य नक्षत्रातला पाऊस, सासूचा पाऊस मघा नक्षत्रातला पाऊस, सुनेचा पाऊस पूर्वा फाल्गुन नक्षत्रातला पाऊस, रब्बीचा पाऊस उत्तरा फाल्गुन नक्षत्रातला पाऊस, हत्तीचा पाऊस म्हणजे हस्त नक्षत्रातला पाऊस. पडतील स्वाती तर पिकतील माणिक मोती. स्वाती नक्षत्रातल्या पावसाचा थेंब शिंपल्यात पडला की त्याचा मोती होतो अशी कल्पना आहे. स्वाती नक्षत्रात पाऊस पडला की चांगली पिकं येतात. पडतील चित्रा तर भात खाईल कुत्रा. चित्रा नक्षत्रातला पाऊस बिनभरवशाचा असतो. पडला तर इतका पडतो की तो काही शिल्लक ठेवत नाही. अगदी वाडग्यात काढून ठेवलेलं उष्टावण असो किंवा ताजं जेवण असो, ते एकतर सादळून तरी जातं किंवा बेचव तरी होतं. मग त्याचं वर्णन भात खाईना कुत्रा अशा बोलक्या शब्दात आलेलं आहे. आला अर्दोडा झाला गरदोडा अशी एक म्हण आहे. आर्द्रा नक्षत्रामध्ये पडणारा पाऊस गरदोडा म्हणजे चिखल करतो, ही एक ग्रामीण म्हण आहे. आता बघा, पडता हत्ती कोसळतील भिंती, पडतील आडदरा तर झडतील गडदरा, आर्द्रा नक्षत्रात पाऊस बरसला तर गडकोटांच्या तटबंदी ढासळतील. मथितार्थ असा की आर्द्रा नक्षत्रातला पाऊस पडझड करून जातो. मघा नक्षत्रातला पाऊस इतका सातत्यानं पडतो, इतका सातत्यानं पडतो की माणूस घराच्या बाहेर पडू शकत नाही आणि उभेसाठी तो चुलीपाशी बसतो. पडल्या मिरगा, मिरगा म्हणजे मृग, तर टिरीकडं बघा. <laughs> मृगात पेरणी होत नाही, मात्र पेरणीपूर्व मशागतीची कामं होतात. ही कामं महत्त्वाची असतात. जर का मृगाचा पाऊस पडला तर ही कामं खोळंबतात. परिणामी पुढच्या सर्व कामांचा विचका होतो. मग पावसाच्या मोसमाअखेरीस पोटावरून हात फिरवण्याची अनुभूती येत नाही. जुन्या मागच्या गोष्टीतच समाधान मानावं लागतं. त्या अर्थानं टिरीकडं पहा असं शब्द प्रयोजन आहे. आश्लेषा नक्षत्र. मी येते सळासळा, मामाजी तुम्ही पुढं पळा. आश्लेषाचा पाऊस असा असतो, आता होता आता नाही, तुम्ही पुढं पाऊस मागं, नाहीतर पाऊस पुढं तुम्ही मागं, असं याचं कोसळणं. हा सूरताल लावून पडत नाही. आली लहर केला कहर आणि गेला सरसर अशी याची तऱ्हा असते. पुष्य नक्षत्र म्हणजे म्हातारा पाऊस आपण म्हणतो. पडतील पुक, पुक म्हणजे पुष्य, तर चाकरीच्या गाड्याला सुख. पुष्य नक्षत्राचा पाऊस दिवसा ढवळ्या धोधो कोसळतो. आता थांबला म्हणेपर्यंत पुन्हा संततधार सुरू होते. अवताला बैल जुंपेपर्यंत आभाळ पुन्हा गळू लागतं. मग अशा वेळेला गड्याला कामाला लावता येत नाही आणि त्याच्यासाठी हा आरामच असतो. हां, आणि हे सुख त्याला मात्र क्वचित लाभतं. येणाऱ्या पावसाळ्याच्या सगळ्यांना भरपूर शुभेच्छा. मित्र हो, अनामिक लेखकाची ही माहिती मी आपल्यापर्यंत पोहोचवली. दत्ता सरदेशमुख. ही पोस्ट परशुराम कार्यकर्ते पुणे यांनी माझ्यापर्यंत पोहोचवली आणि मी आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. मित्र हो, ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर तुमच्या संग्रही ठेवा आणि तुमच्या आप्तमित्रांना जरूर जरूर फॉरवर्ड करा. आपल्या प्रतिक्रिया आणि अभिप्राय आपण माझ्या व्हॉट्सअप नंबरवर कळवू शकता. Eight three two nine seven three zero one eight six.